नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याचशा लोकांचं कन्फ्युजन असतं की सोफ्याच्या आतमध्ये काय वापरलं जातं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की sofa वरून जो इतका छान दिसतोय तर त्याच्या आतमध्ये काय काय वापरलं जातं. तर हे बघा, हे पाईन वूडचं लाकूड आहे. तर ह्याचा पूर्ण बॉडी म्हणजे ढाचा बनवला जातो. तर हे पाईन वूडचं लाकूड आहे आणि त्याच्यामध्ये कस्टमरच्या मागणीनुसार त्यांना जर स्प्रिंग हवी असेल तर ह्या अशा पद्धतीची स्प्रिंग येते आणि याच्यामुळे स्पंचिंग जास्त देतं. आणि ही इलास्टिक आहे, त्याचा पण जोड त्याला दिलेला आहे, तर जोड दिला जातो त्याला. ही स्प्रिंग सीटमध्ये वापरली जाते, स्प्रिंग आणि ही बेल्ट. आणि जर मजबूती आणखी हवी असेल तर हा प्लाय, जसं वॉटरप्रूफ अठरा एम एमचा प्लाय त्यामध्ये वापरला जातो. माझ्याकडे फोमचे पण भरपूर प्रकार आहेत, वॉरंटीमध्ये येतात. आता हा फोम आहे पंचेचाळीस डेन्सिटीचा, याला दहा वर्षाची वॉरंटी आहे. बघायला सॉफ्टनेस कसा आहे. आणि हा फोम आहे तो पंचावन्न डेन्सिटीचा आहे, त्याचा सॉफ्टनेस बघा. जसं डेन्सिटी वाढेल तसा त्याची वॉरंटी वाढत जाते. आणि हा आहे हा आहे पस्तीस डेन्सिटीचा. आणि हे जे दिसत आहेत हे सगळे पायाचे प्रकार आहेत. जसे की हा फायबरमध्ये आहे, हे बघा हे फायबरमध्ये आहे, हा स्टीलमध्ये आहे. ह्याच्या खाली असे बफर वापरले जातात, जसे फरशीला क्रॅचेस पडू नयेत म्हणून. जर कोणाला लाकडी हवे असतील तर कस्टमरच्या मागणीनुसार लाकडी वापरले जातात. हे ब्लॅकमध्ये ज्यांना उंची जास्त हवी असेल तर हे ब्लॅक वापरले जातात. गोल्ड, सिल्वर, खूप कलर मॅटमध्ये पण येईल, ब्राऊनमध्ये, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला गोल्डमध्ये पण मिळेल, ब्राऊनमध्ये पण मिळेल. आणि हे असे राऊंड शेपमध्ये पण येतात, हे बघा. आणि जादा उंची पाहिजे असेल, खाली फरशी वगैरे पुसायला तुम्हाला इझी वाटणार असेल तर हे इतके उंच म्हणजे हे सहा इंचीचे लावले जातात. आणि हे जे छोटे बफर आहेत हे टि टिपॉय आणि पप्पीसाठी वापरले जातात. आणि हे बघा, ज्या सोफ्याला डायमंड वर्क केलं जातं ना त्यासाठी हे डायमंड वापरले जातात. हे बघा, ज्याला कापडी डायमंडमध्ये पाहिजे असेल तर ह्याच्यावर कापडी वर्क करून कापडी बटणं पण तयार केली जातात. आणि माझ्याकडे म्हणजे आमच्या फॅक्टरीमध्ये भरपूर प्रकारचे असे तुम्हाला कप कापडाचे प्रकार बघायला मिळतील. लेदर, रेक्झिन आणि भरपूर. हे बघा, खूप छान छान आणि डिसेंट कलर असतात त्याच्यामध्ये.
त्यामध्ये असे भरपूर प्रकारचे गो प्रकारच्या गोष्टी वापरल्या जातात, ज्या मी तर तुम्हाला टेबलावर ठेवून नाही दाखवू शकत. सोफे कॉम्प्रेसर मशीनीवर बनवले जातात, त्याच्या मोठ्या मोठ्या स्टापलर पिना असतात, ते मी तुम्हाला नाही, एक दिवशी तुम्हाला कारखान्यातला व्हिडिओ बनवून दाखवेन मी. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील, नवीन नवीन सोफ्यांचे डिझाईन बघायचे असतील, सोफ्यांची माहिती घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.